Cooking channel मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण पंधरा किचन टिप्स पाहणार आहोत आणि ह्या किचन टिप्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक नंबर, कांदा कापताना डोळ्यातून पाणी येऊ नये म्हणून कांदा कापण्यापूर्वी तो दहा ते पंधरा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे तुमच्या डोळ्यातून पाणी येणार नाही आणि त्रासही होणार नाही. ही टिप्स होती कांद्याच्या संदर्भात. दोन नंबर, लसूण सहजपणे सोलण्यासाठी लसणाच्या पाकळ्या एका वाडग्यात टाकून त्यावर दुसरे वाडगे उलटे ठेवून जोरजोरात हलवा, त्यामुळे साल सहज निघून जाईल. ही होती लसणासंदर्भात टिप्स. तीन नंबर, आले जास्त काळ ताजे ठेवण्यासाठी आले मातीत दाबून ठेवा आणि ते जास्त काळ त्यामुळे ताजे राहील. चार नंबर, उरलेल्या भाताचा वापर. उरलेल्या भातामध्ये अंडी आणि भाज्या मिसळून चविष्ट फ्राईड राईस बनवता येतो. डाळ चविष्ट बनवण्यासाठी डाळ बनवताना त्यात थोडे तूप किंवा लोणी टाका, त्यामुळे चव वाढेल. सहा नंबर, टोमॅटो लवकर शिजण्यासाठी टोमॅटो शिजवताना त्यात थोडे मीठ टाका, ते लवकर शिजतील. हिरव्या भाज्यांचा रंग टिकवण्यासाठी हिरव्या भाज्यांच्या भाज्या उकळताना त्यात थोडे साखर टाका आणि त्या त्यामुळे त्याचा रंग हा हिरवागार राहील. चाकूची धार तेज करण्यासाठी चाकूची धार तेज करण्यासाठी तो चिनी मातीच्या मगच्या खालच्या बाजूला काही वेळ घासा, त्यामुळे दूध उतू नये उतू जाऊ नये म्हणून दूध उकळताना भांड्याच्या कडेला थोडे तूप लावा, दूध बाहेर येणार नाही. लिंबाचा रस जास्त काढण्यासाठी लिंबू पिळण्यापूर्वी तो हलक्या हाताने रोल करा, त्यामुळे त्यातून जास्त रस निघेल. शिळी ब्रेड ताजी करण्यासाठी शिळ्या ब्रेडवर थोडे पाणी शिंपडून तो ओव्हनमध्ये हलका गरम करा, त्यामुळे तो पुन्हा ताजा होईल. साखर गोठू नये म्हणून साखरेच्या डब्यात काही तांदळाचे दाणे टाका, साखर गोठणार नाही. बटाटे मोड येऊ नये बटाट्यांना मोड येऊ नये म्हणून त्यासोबत एक सफरचंद ठेवा, ते लवकर मोड त्याला येणार नाही. मसाले ताजे ठेवण्यासाठी मसाले हवाबंद डब्यात ठेवा आणि त्यामुळे ओलावा टाळा. स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा. जेवण बनवताना लगेचच घाणेरडे बाणी भांडी जी असतील ती लगेच धुवून घ्या आणि स्वयंपाकघर त्यामुळे स्वच्छ राहील. धन्यवाद.